आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
परंडा ब्रह्मांडनायक देव बाळुमामा मंदिर परंडा येथे दिनांक 18 जानेवारी 2026 रविवार रोजी अमावस्या निमित्त मामांचा भंडारा झाला. पहाटे श्रींना अभिषेक हो आरती झाली. सकाळी 8 ते 11 या वेळेत पंचक्रोशीतील सर्व महिला व पुरुष भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम झाला. सकाळी 11 ते 12 या वेळेत हभप श्री नागेश महाराज मांजरे भोंजा यांचे कीर्तन झाले. त्यानंतर अन्नदाते यांचा सत्कार झाला. पत्रकारिता दिनानिमित्त पत्रकार बांधव व भगिनी यांचा मंदिराच्या वतीने सत्कार संपन्न झाला. श्री गणेशसिंह सद्दिवाल यांच्यातर्फे चहाचे नियोजन केले. श्री अनंतसिंह सद्दिवाल यांच्यातर्फे कन्या अंबिलीचे नियोजन केले. संपूर्ण महाप्रसादाचे अन्नदाते श्री दत्तात्रय भगवान खंबायत, श्री दिलीप भगवान खंबायत. भाजीपाला व्यवस्था श्री बाळासाहेब पाडुळे खासापुरी. पाणीजार व्यवस्था ॲड श्री भालचंद्र औसरे सर. अन्नदाते, सर्व देणगीदार, भजनी मंडळ, कीर्तनकार मंडळ, मंदिर सेवेकरी यांचे मनःपूर्वक आभार मानून आरतीनंतर श्रींना नैवेद्य दाखवून सर्वांसाठी महाप्रसाद वाटण्यात आला. ब्रह्मांडनायक देव बाळुमामा मंदिर परंडा सर्व भक्त परिवार, शेकडो भक्त उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन ब्रह्मांडनायक देव बाळुमामा मंदिर सर्व भक्त परिवार, ग्रामस्थ केशरताई वैरागे मदने यांनी केले. तसेच पत्रकार दिनाचे औचित्य साधून बाळूमामा मंदिर भंडारा उत्सव कार्यक्रमात पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पत्रकार आनंद खर्डेकर, पत्रकार सुरेश घाडगे, पत्रकार प्रमोद वेदपाठक, पत्रकार अविनाश इटकर, पत्रकार मुजीब काझी, पत्रकार प्रशांत मिश्रा, पत्रकार गोरख देशमाने, पत्रकार नुरजा शेख, पत्रकार शहाजी कोकाटे, पत्रकार भजनदास गुडे, पत्रकार आप्पा शिंदे, पत्रकार किरण शिंदे या सर्व पत्रकारांचा सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.